नववर्षाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान मोदींनी जवळपास सर्व स्तरातील जनतेसाठी विविध योजनांची घोषणा केली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गृहकर्ज घेणाऱ्यांच्या व्याजदरात मोठी सूट करण्यात आली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी साडेसात लाखांपर्यंतची रक्कम दहा वर्षासाठी फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठेवली तर आठ टक्के व्याजदर मिळणार आहे. आणि या घोषणांवर मध्यमवर्गीय आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या आता प्रतिक्रिया आलेल्या आहेत, आपण बघूया.
घर के लिए जो निकले ये किया है तो वो तो इतना ही होगा कि गरीब को, हर गरीबों को घर मिलेगा और अच्छे से अच्छा ये यानी गरीब लोग एक ये करेंगे कि नहीं भाई, हमको सपने में भी सोचे नहीं थे उन्होंने कि हमको हमको ये घर मिलेगा. उन्होंने बोले कि संडास बाथरूम तुमको ऐसा नहीं कोई कोई खोखा बनाएंगे घर के. उन्होंने बोले कि तुम्हारे को दो रूम, संडास, बाथरूम सब मिलेगा उसके अंदर.
गरीबाच्या आता त्यांनी व्याजदर कमी केले, पण तसं बँकेत पण त्यांनी ते काही त्या लोकांना मॅने आहेत ऑफिसर त्यांच्याशी बोलून बा गरिबांना कुठलाही त्रास न हो आणि तुम्ही जो आता हे लागू केलं आहे कमीत कमी व्याजदर द्यायचं, त्यांचा जास्तीत जास्त फायदा गरिबांना व्हावा असं तरी काहीतरी त्यांनी पुन्हा केलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
हाऊसिंग लोन आहे, घर लो घराचं जे लोन आपण घेतो, बँकेचं जे घेतो, त्याच्यामध्ये कर्जाची व्याजाची जे तफावत होती त्याच्यामध्ये एवढी मोठी सूट देणं म्हणजे हे फार मोठं हिमतीचं काम म्हणेल मी मोदीजींना.
मोदीजी जे घोषणा करतात ते हे बँकवाले खरे खरं गरीब लोकांना आणि छोटे व्यापाऱ्यांना ते देतात नाही आणि ते लोक म्हणतात की आमच्याजवळ पैसे नाही आहे, आम्हाला काही स्कीमची काही ते आहे नाही. मोदीजी घोषणा करतात पण आम, आम, आमच्याजवळ पैसे नाही आहे, असा मोदीजीने हे विचार केला पाहिजे की आपण तो घोषणा करतो पण हे बँकवालाही ऑर्डर द्यायला पाहिजे.
यामुळे फायदा असा होईल की जे ज्येष्ठ नागरिक म्हणजे स्वतःला असं रिझाईन मोडमध्ये समजतात तसं समजणार नाही. आपण देखील काही उपयोगाचे आहोत असं त्यांना वाटेल आणि त्यांच्या परीनं ते काहीतरी निश्चित कॉन्ट्रीब्युशन किंवा योगदान देतील असं मला वाटतं.
आठ टक्के पर्याप्त नहीं है, दस टक्के करना चाहिए कम से कम।
अच्छा, तो इसमें कुछ नया है क्या?
ये हमारा ये मानना है।
मतलब आठ टक्के आप
आठ टक्के में तो नया कुछ नहीं है। आठ टक्के आज भी दो आज भी दो साल के लिए बैंक का आठ साढ़े आठ परसेंट नौ परसेंट देती है। यदि यदि लंबे लंबे समय के लिए गुंतवणूक करना है और बुढ़ापे को सहारा सहारा मिलना है तो ब्याज का दर बढ़ाना चाहिए।
जो काही व्याजदर काल जाहीर केला आहे तो त्यापेक्षाही जास्त व्याजदर त्यांनी नऊ टक्के दहा टक्के द्यायला हवा होता. एकूणच त्याबाबत कुणीही ज्येष्ठ नागरिक या निर्णयामुळे खुश होणार नाही.